नगरपालिकेच्या गेट समोर जा म्हणजे
सगळ्या समाज बांधवांनी नगरपालिकेच्या गेट समोर यावं. सगळ्या समाज बांधवांनी सगळ्या समाज बांधवांनी नगरपालिकेच्या गेट समोर यावं. आणि मुंबईत एवढ्या शांततेत आपलं आंदोलन पार पडलं, इथं वाहतुकीला अडथळा होऊ नये अशा पद्धतीने आपला आनंद उत्सव साजरा करायचा आहे. रस्ता मोकळा ठेवून एका बाजूला आपला आनंद उत्सव साजरा करायचा आहे.
फिर भी महाराज निश्चिंत, क्योंकि उनके सरसेनापति थे कडतोजी उर्फ सरनौबत प्रतापराव गुजर, और प्रतापराव के साथ थे उनके वफादार और निडर छह अनमोल हीरे. बहलोल खान के दिन भर गए, क्योंकि आ रहे थे वो साथ.
This story of बेडग मराठे वीर दौडले सात.
पेटून उठलाय मर्द मराठा, सरणार नाही माग. एक एक मावळा शिवबाचा आहे, आहे रे ढाण्या वाघ. पेटून उठलाय मर्द मराठा, सरणार नाही माग. एक एक मावळा शिवबाचा आहे, आहे रे ढाण्या वाघ. झेलू गोळ्या छातीवर करू समाजाचं रक्षण. आम्ही झेलू गोळ्या छातीवर करू समाजाचं रक्षण. तुमच्या छातीवरती बसून घेऊ मराठा आरक्षण. तुमच्या छातीवरती बसून घेऊ मराठा आरक्षण.
It's It's
छातीवरती बसून घेऊ मराठा आरक्षण.
आहे आहे रे ठाण्या वाघ. झेलू गोळ्या छातीवर करू समाजाचं रक्षण. आम्ही झेलू गोळ्या छातीवर करू समाजाचं रक्षण.
राष्ट्राची शान मी मराठा, हिंदूंची आन मी मराठा, भगवानी शान मी मराठा, शिवबाचा भक्त मी मराठा. राष्ट्राची शान मी मराठा, हिंदूंची आन मी मराठा, भगवानी शान मी मराठा, शिवबाचा भक्त मी मराठा. मराठा चोवीस कॅरेट, आम्ही मराठा चोवीस कॅरेट, मराठा चोवीस कॅरेट. अंगात सळसळे रक्त, आम्ही जगदंबेचे भक्त, शिवरायांची घेऊन आन, आम्ही छाटली दुश्मनी मान, छाटली दुश्मनी मान, आम्ही छाटली दुश्मनी मान. अंगात सळसळे रक्त, आम्ही जगदंबेचे भक्त, शिवरायांची घेऊन आन, आम्ही छाटली दुश्मनी मान. मराठा चोवीस कॅरेट, मराठा चोवीस कॅरेट, मराठा चोवीस कॅरेट. नाही करायचा आमचा नाद, आम्ही मराठ्यांची औलाद. तरी धावून आला वाघ, मग मोजित त्याचे दात, मोजित त्याचे दात, मग मोजित त्याचे दात. असे मराठा चोवीस कॅरेट, मराठा चोवीस कॅरेट, मराठा चोवीस कॅरेट. एक धड सैतान.
की बोला छत्रपती शिवाजी महाराज की, बोला धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराज की. एक मराठा, एक मराठा. मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. मनोज जरांगे दादा पाटील तुम आगे बढ़ो. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, बोला धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराज की. एक मराठा, एक मराठा. बारामती तालुक्याचा आवाज येत नाही बरं का, एकदा मोठ्याने आवाज परत. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, बोला धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराज की. एक मराठा, एक मराठा. पाटील पाटील.
तात्या तात्या लावा. चला चला, ए, इकडे नाही, इकडे नाही, इकडे.
घेतला असतं आणि म्हणलं असतं चलो भोकरदन, चलो भोकरदन, चलो भोकरदन, चलो भोकरदन.
आता मी बोलतो कमी आणि काम जास्त करतो. बोलतो. तुला आरक्षण आणून दाखवून परत मराठ्याच्या अवलाद सांगणार सांगणार नाही.
तात्या इकडे बघा, तात्या.
शिवाजी महाराज की छत्रपती छत्रपती संभाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ जय जिजाऊ.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय.
मी सर्व बारामतीचा सकल मराठा समाज हे मनापासून आभार मानतो. आज जो काही विजय झालेला आहे तो सगळा मनोजदादा जरांगे पाटील यांच्यामुळेच झालेला आहे. आंदोलन ज्या पद्धतीने यशस्वी केलं त्याच्यामध्ये जेवढा मराठा समाजाचा हातभार आहे त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं मनोजदादा जरांगे पाटील यांचे उपकार समाज कधीही विसरणार नाही.
खऱ्या अर्थाने जी हैदराबाद गॅजेट आणि सातारा गॅजेट म्हणजे त्यामध्ये कमीत कमी आठ आणि हे सात चौदा जिल्हे येत आहेत. प्रथमतः तर हैदराबाद गॅजेटची मागणी मान्य झालेली आहे आणि सातारा गॅजेटला काही दिवसांची मुदत देण्यात आलेली आहे. कितपत यामुळे जे ओबीसी मधून दाखले मिळणार आहे कितपत फायदेशीर आहे?
त्याच्यामध्ये जे हैदराबाद गॅजेट आहे त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त संख्या महाराष्ट्रातली येणार आहे. त्याच्यामध्ये हैदराबाद गॅजेट हे अठराशे काळातलं होतं, ते अगदी बारामती तालुक्यात सुप्यापर्यंत आणि इंदापूर तालुक्यापर्यंत ते होतं. त्यामुळे सगळ्यात जास्त जिल्हे त्यामध्ये येतील. आणि ज्यावेळेस सातारा गॅजेट येईल त्या सातारा गॅजेटमध्ये जे पश्चिम महाराष्ट्रातले जे काही जिल्हे आहेत ते त्याच्यामध्ये समाविष्ट होतील. त्यामुळे असं आमचं म्हणणं आहे की पहिलं जे ओबी कुणबीमधलं ओबीसी झालं त्यामध्ये साधारण पंचवीस टक्के मराठा समाजाला ओबीसीचे आरक्षण मिळालं आणि आता कमीत कमी पन्नास टक्के लोकांना ह्या दोन गॅजेटचा फायदा होऊन त्याला ओबीसीचे सगळे फायदे मिळाले. राहील ते फक्त पंचवीस टक्के, त्यासाठी आम्ही लढा चालू ठेवू.
खऱ्या अर्थाने जी सुरुवातीच्या टप्प्यात अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्या असं सांगितलं जाते, या नोंदीचा आतापर्यंत किती लोकांना प्रत्यक्षरित्या लाभ मिळालेला आहे आणि येणार
आतापर्यंत बारामतीमध्ये त्या नोंदींच्या आधारे साडेसात हजार नोंदी इथं सापडल्या होत्या. कुणबी त्या मोडीमध्ये असतील किंवा मराठीमध्ये असतील साडेसात हजार नोंदी सापडल्या होत्या तालुक्यामध्ये. त्या बारामती तालुक्यामध्ये साडेसात नोंदींच्या आधारे बारामती आणि इंदापूर इथून आतापर्यंत पाच हजार आठशे दाखले दिले गेलेले आहेत. बऱ्यापैकी मोठा समाज हा सगळा त्याच्यामध्ये ओबीसीमध्ये समाविष्ट ऑलरेडी झालेला आहे. अजून खूप दाखले निघणार आहेत. खूप मोठ्या प्रमाणावर त्या आंदोलनाचा आणि त्या दाखल्यांचा नोंदींचा फायदा झालेला आहे.
आज खऱ्या अर्थाने उपोषण मनोज जरांगे यांनी सोडलेलं आहे. आपल्याला कितपत म्हणजे किती टक्के वाटतं की आता खऱ्या अर्थाने मराठा समाजाला न्याय मिळाला?
आतापर्यंत तसं म्हणायला गेलं तर टक्केवारी आंदोलनाची आपण सांगू शकत नाही. शंभर टक्केच आम्हाला न्याय मिळालेला आहे. जे काय आतापर्यंत नोंदी सापडल्या असतील, ज्याच्यामध्ये जितक्या प्रमाणामध्ये आतापर्यंत मराठा समाजाला फायदा झाला असेल, उर्वरित समाजालाही लवकरच फायदा होईल. त्यासाठी शेवटच्या श्वासापर्यंत मनोज जरांगे पाटील यांना साथ देणं हे मराठा समाजाचं काम आहे.
काय भावना आहेत आज खऱ्या अर्थाने यश मिळालेलं आहे?
मराठा समाज आजच्या मनोजांनी जे आंदोलन केलं आणि त्या आंदोलनाने जे यश दिलंय ते निश्चितच मराठा समाज समाधानी आहे, आनंदी आहे. आज बारामतीमध्ये आम्ही हा विजय जल्लोष साजरा करत आहोत. आज मनोजदादांनी स्वतःचे बाजी लावून हे सगळं काही सरकारकडून मिळवलं. सरकारने त्याला चांगला प्रतिसाद दिला. सरकार सरकार झुकायला लागलं असेल तर सरकारने आम्हाला पॉझिटिव्ह सपोर्ट दिला किंवा पॉझिटिव्हली आमच्या सगळ्या मागण्याकडे बघितलं आणि सहकार्य करण्याचा प्रयत्न केला आणि केला आहे.
सरकारला जो काय लागलं म्हणाले,
काही प्रमाणात त्यांचे सहकार्य त्याबद्दल आम्ही सरकारचा आभार मानतो आणि इथून पुढेही आमच्या ज्या पुढच्या उर्वरित मागण्या आहेत त्यासाठी सुद्धा ते सहकार्य करतील ही अपेक्षा आम्ही व्यक्त करतो.
नक्कीच काय भावना आहेत आज खऱ्या अर्थाने न्याय मिळालेला संपूर्ण राज्यात जल्लोष होतो.
आज आम्हाला आमच्यासाठी हे आज दिवाळी असल्यागत आहे, कारण मनोजदादांनी स्वतःच्या जीवाची बाजी लावून त्यांनी आज जे उपोषणाला बसले होते आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे की मी जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत इथून उठणार नाही, जोपर्यंत माझं म्हणणं मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत मी इथून जाणार नाही, एक तर मागण्या घेऊन जाईल किंवा माझी अंत्ययात्रा जाईल. त्याच्यामुळं मनोजदादा जरांगे पाटलांनी जसं सांगितलं तसं सरकारने बी मान्य केलेलं आहे. तरी या सरकारचे आम्ही आभारी आहोत. एक मराठा.
खऱ्या अर्थाने बारामतीमधून देखील पाच दिवस उपोषण सुरू होतं, मोठ्या प्रमाणात मदत गेली. कशा पद्धतीने पाहता, एक आज खऱ्या अर्थाने आनंदाचा दिवस आहे, जल्लोष व्यक्त केला जात आहे, परंतु जे मराठा बांधवांचं सुरुवातीच्या टप्प्यात जे हाल अपेष्टा सहन दोन दिवसात करायला लागल्या, खऱ्या अर्थाने नंतर महाराष्ट्रातून मोठा ओघ गेला. आज खऱ्या अर्थाने त्याला कुठेतरी यश मिळालेले, काय भावना आहे?
खरं तर बारामतीकरांचं मी संपूर्ण मराठा समाज बारामती तालुक्याच्या वतीनं आम्ही सगळ्यांचं अभिनंदन करतो की ज्याप्रमाणे मनोजदादा जरांगेने उपोषण करण्याला म्हणजे करण्याचा प्रयत्न करत होते त्याप्रमाणे अख्ख्या संपूर्ण बारामती तालुका शिदोरी देण्याचं काम त्यांनी संपूर्ण बारामतीकरांनी संपूर्ण बारामतीकरांनी केलेलं आहे. त्याबद्दल संपूर्ण मराठा बांधवांचं मी हार्दिक असं अभिनंदन करतो.
नक्कीच आज मोठ्या प्रमाणात बारामतीमध्ये जल
अध्यक्ष, आपल्या बारामतीतून किती शिदोरी गेली आतापर्यंत?
आत्तापर्यंत आपण बारामतीमधून तीन आयशर ट्रक भरून आपण शिदोरी पाठवलेले. त्याच्यामध्ये पहिल्या दिवशी आपण सत्तेचाळीस हजार आठशे भाकरी पाठवल्या होत्या. नंतर पाण्याचे जे बॉक्स होते ते जवळजवळ पंधरा हजार बॉक्स पाठवलेत. आपण जवळजवळ दीड ते दोन टन पेरू पाठवलेला आहे, सफरचंद पाठवले, फरसाणा असेल, बिस्किट असेल, राजगिरा लाडू असेल. बारामतीमधील सकल मराठा समाजाने जेवढा काही शिदोरी म्हणून दिलं ते सर्व आपण मुंबईच्या दिशेने रवाना केलेलं.
धन्यवाद.